वसई रेल्वे स्टेशनवरील तिकीट काउंटरवरती काम करणाऱ्या महिलेची दादागिरी आता समोर आली आहे. 14 जूनला दुपारी एक महिला ही तिकीट काढण्यासाठी गेलेली असताना तिथे काम करणाऱ्या नम्रता या महिला कर्मचाऱ्यानं तिला तिकीट देण्यास नकार दिला, तसंच अर्वाच्य शब्दात शिवीगाळ सुद्धा केली. इतकंच नाही तर महिला कर्मचाऱ्यानं या महिलेला ट्रेनमध्ये जाऊन दादागिरी सुद्धा केली, मारहाण सुद्धा केली. प्रभाकर कुडाळकर आपल्या सोबत आहेत. प्रभाकर, हा सगळा प्रकार नेमका काय आहे आणि दमदाटी करणारी ही रेल्वेची कर्मचारी कोण आहे?
एक प्रायव्हेट तिकीट काउंटर आहे, जे स्टेशनच्या बाहेर जे आहे हे तिकीट काउंटर आहे. हे वाद जो होता हा पैशावरून झालेला असं दिसून येत आहे. त्या दोन्ही व्हिडिओ जे व्हायरल केलेला आहे, तिचं नाव आपल्याला कळलेलं आहे, तर नम्रता देडिया म्हणून आहे. तिने माणिकपूर पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल केलेली आहे, NC दाखल झालेली आहे. जे प्रायव्हेट विंडो आहे, तिकीट कार्यालय आहे, त्या तिकीट कार्यालयामध्ये दोन महिला आहेत, त्या दोन महिलांची हुज्जत झालेली. त्या महिलांनी एवढी दादागिरी केली की तिने त्या महिलेने त्या ट्रेनमध्ये येऊन, लोकल ट्रेनमध्ये येऊन चेन पुलिंग करून त्या महिलेला उतरवलं आणि तिच्याबरोबर एक तिची आई होती वयोवृद्ध, त्यामुळे कुठेतरी यांची दादागिरी आहे वरचढ होते. ज्ञानदा.
प्रभाकर, धन्यवाद या माहितीबद्दल. तर आपण पुन्हा एकदा हा व्हिडिओ पाहूया की नेमकं काय घडलंय.
तिकीट दो. हाथ नहीं लगाने का, हाथ नहीं लगाने का, हाथ नहीं लगाने का. काय को इधर क्या फुकट बैठे इधर? किधर फोड़ा कांच? हाथ नहीं लगाने का, हाथ नहीं लगाने का. गाली मत दे, गाली मत दे, गाली मत दे. काय को उतरू मैं? तिकीट दे मेरे को, मैं पैसा दूंगी.